आसनगाव स्टेशन परिसरात रिक्षा चालकांच्या मनमानी आणि बेशिस्तीमुळे प्रवाशांचे हाल. सकाळच्या गर्दीच्या वेळेत नोकरदार वर्ग कामावर जाण्यासाठी वेळेत स्टेशनवर पोहोचतो, पण स्टेशन परिसरात पाऊल टाकताच रिक्षावाल्यांचा गोंधळ सुरू होतो. रिक्षांच्या बेशिस्त पार्किंगमुळे, जागोजागी उभ्या रिक्षांमुळे वाहनांची कोंडी निर्माण होते. त्यामुळे प्रवाशांना वेळेत लोकल पकडणे कठीण होते. अनेक वेळा प्रवासी धावत ट्रेन पकडतात, तर काही जणांची लोकल चुकते. या गोंधळामुळे वृद्ध नागरिक, महिला आणि आजारी रुग्णांचा याचा सर्वाधिक त्रास होतो. अनेक स्थानिक संघटनांनी शहापूर पोलिसांना निवेदने दिली, परंतु त्यावर ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. पोलीस प्रशासनाच्या उदासीनतेमुळेच रिक्षा चालकांचे फावले असल्याने पोलीस प्रशासनाविषयी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते. रेल्वे प्रवाशांना सुरक्षित आणि सुकर प्रवासाची हमी देणे ही रेल्वेची जबाबदारी असताना स्टेशन परिसरातच बेशिस्त रिक्षांच्या पार्किंगबाबत रेल्वे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याची टीका रेल्वे प्रशासनावरही होत आहे. आसनगाव स्टेशन परिसरात ही समस्या नवी नाही, पण नागरिकांचा संयम आता संपत चाललाय. योग्य कारवाई झाली नाही तर नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, असा इशारा त्यांनी दिला आहे.